अधिवेशनात नेत्यांनी मागणी केल्यानंतर कबूतरखान्यांवरती त्वरित महापालिकेनं कारवाई केली. यानंतर मुंबई हायकोर्टानं देखील कबूतरखाने बंद करायला सांगितलं. या सगळ्यानंतर जैन समाज हा आक्रमक झाला होता. कबूतरखान्यावरती मोर्चा काढत त्यांनी तेथील ताडपत्री आणि बांबू तोडले. जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी शस्त्र उचलण्याची भाषाही केली. नंतर त्यांनी त्यांची भूमिका बदलत आम्ही राज ठाकरेंना मध्यस्थी करायची विनंती करतो असं ते म्हणाले होते. या सगळ्यावर आता राज ठाकरेंची प्रतिक्रिया आली आहे.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मुळात पहिल्यांदा दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं त्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल, बरोबर आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं जैन मुनींनी ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे की हायकोर्टाने कुठच्याही प्रकारची त्यांनी बंदी घातलेली आहे तर त्या प्रकारे ती गोष्ट आपण केली पाहिजे असं मला असं वाटतं, त्यांना समजलं पाहिजे. दोन, कबुतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात हे मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात, ते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर समजा खायला घालत असतील तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. जर हायकोर्टाचा निर्णय असा आहे की त्यांना खायला घालू नका, त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्माच्या नावाखाली जर समजा तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण ह्या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तसेच वागायला सुरुवात करणार आणि मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे कशाला. मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे.
त्यासाठी आंदोलनं होत आहेत.
त्याच्यासाठी जे आंदोलनं होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन, त्याच्यानंतर मराठी आपल्या लोकांनी त्यांनी पण समितीने केलं. ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती, जी कारवाई झाली नाही. आणि हे सगळे हे लोढाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत, कळलं का, लोढा मंत्री आहेत, कुठच्या समाजाचे मंत्री नाही आहेत ते, त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे. आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्या बिर्या काय आणल्या असेल, मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती ही कारवाई केली पाहिजे. काल जे काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची धरपकड आणि ज्या काय धक्काबुक्की आणि मग पत्रकारांना पण मारले बिरले, मला असं वाटतं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेलं नाही अजूनपर्यंत. सरकारला नेमकं हवं आहे काय या सगळ्या निवडणुकींसाठी म्हणून सर्व समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी, तिकडे लागते का बघितली, मग त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबूतर आणलीत, बरं का. आता माहीत नाही कुठकुठचे प्राणी परत येतात ह्याच्यापुढे येतील ते.
कल्याण डोंबिवली महापालिकेत मांस विक्रीला 15 ऑगस्टला बंदी करण्यात आली आहे. यावर सुद्धा raj thackeray यांनी आज बोलवलेल्या बैठकीनंतर भाष्य केलं.
नाही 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 नाही, मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून, कळलं का. पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाहीत आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये.
म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतोय. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय? आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये, कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे. मी आत्ता कोणाकडे तरी ऐकलं की ह्या 1988 साली काहीतरी हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो 88 साली आणला असेल, नाही तर आत्ता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो आहोत. हे कोणता स्वातंत्र्य दिन?
फक्त इतकंच बोलून raj thackeray थांबले नाहीत, तर सध्या जो मुद्दा राजकारणात तापतोय तो म्हणजे वोट चोरीचा, त्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलं.
हे मी 16-17 पासून बोलतोय, तेव्हा ना मग 16-17 सालापासून मी बोलतोय ना, बाकीचे आत्ता बोलायला लागले.
मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. मुंबई महानगरपालिकेतली मग मतदार यादींची तपासणी, पुनर्तपासणी झाली पाहिजे का?
झालीच पाहिजे आणि आमची लोकही तपासतायत.